जय kal bhairav. आज आपण बघणार आहोत पितृदोष म्हणजे काय. पितृदोष म्हणजे तुमच्या पूर्वजांना जेव्हा मृत्यूनंतर गती मिळालेली नसते, त्यांच्या आत्म्याला शांती, समाधान, पुनर्जन्म किंवा मोक्ष मिळालेला नसतो, तेव्हा तो पितृदोष म्हणून तुमच्या कुंडलीत आणि तुमच्या आयुष्यात प्रकट होतो. गती म्हणजे काय? गती म्हणजे मृत्यूनंतर त्या आत्म्याचा पुढचा प्रवास सुरू व्हावा लागतो, पुनर्जन्म मिळवण्यासाठी किंवा मोक्ष मिळवण्यासाठी. पण त्यांचे संस्कार नीट झालेले नसतात किंवा श्राद्ध, तर्पण आणि त्यांचं ऋण फिटवणं नीट झालेलं नसतं, त्याच्यामुळे त्यांना गती मिळत नाही. त्यामुळे तो आत्मा अस्वस्थ राहतो आणि तो भूमीवरच अडकून राहतो. तो आत्मा अस्वस्थ राहतो, भूमीवरच अडकून राहतो, त्यामुळे त्याला गती मिळत नाही. त्याला गती मिळत नाही त्यामुळे पितृदोष तयार होतो आणि पितृदोष तयार झाल्यामुळे वंशजांच्या आयुष्यात अडचणी, अडथळे, त्रास आणि कुंडलीमध्ये दोष निर्माण होतात. तर याचे काय परिणाम होतात? तर त्याचे परिणाम म्हणजे विवाहात उशीर होतो, संतती प्राप्तीमध्ये अडचणी येतात, करिअरमध्ये सातत्याने अपयश येतं, घरामध्ये सातत्याने आजारपण असतं, अपघात होतात, घरात सातत्याने वाद होतात, आरोग्य नीट राहत नाही, मानसिक त्रास, तणाव आणि घरात नेहमी क्लेश असतो. तर याचे उपाय काय? तर त्रिपिंडी श्राद्ध केलं पाहिजे, पितृतर्पण विशेषतः पितृपक्षामध्ये हे केलं पाहिजे, महामृत्युंजय मंत्र याचा जप केला पाहिजे, रुद्राभिषेक केला पाहिजे, तुमच्या कुलदेवतेची पूजा आणि सोपस्कर केले पाहिजेत, त्याचबरोबर अन्नदान आणि वस्त्रदान केलं पाहिजे. जय kal bhairav.